आज आमच्या मम्मी बनवायला लागलेल्या आहेत चुलीवरच्या चकूल्या. हे बघा, तेल तापत ठेवलं होतं, तेल आपलं तापून झालेलं आहे. आता फोडणी द्यायला लागलेले आहेत. हे जिरेची फोडणी दिलेली आहे. हे लसण बारीक केला होता. हे खोबरं आणि कोथिंबीर मिक्स करून बारीक केली होती मिक्सरला. तर ह्या चुलीवरच्या चकूल्या आहेत. इथं कणिक मळून ठेवलेली आहे. ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर, पाणी टाकल्यानंतर मग त्याच्यात आपण चपाती लाटून त्याचे कापण्या जशा करतो तसे काप करून ह्यामध्ये टाकायचे आहेत. हे बघा, हा कढीपत्ता. चकुल्या हा आपला पारंपरिक पदार्थ आहे. हा मसाला हा घरगुती मसाला आहे. हे चवीनुसार मीठ
ही धन्या पावडर.
आणि ही धना पावडर. ह्याला पाणी जास्त लागतं, त्यामुळे भरपूर पाणी आपण टाकायचे आहे, जेणेकरून आपल्याला कणिक मिळ मळल्यानंतर ही चपाती लाटल्यावर ते शिजलं पाहिजे व्यवस्थित. हे बघा, चपाती लाटून झालेली आहे. तर आपण जसं कापण्या जसे कट करतो तसं हे उलटण्यानं आपण कट करून घ्यायचं आहे. हे बघा, असं कट करून घ्यायचं आहे आपण. हे बघा, ही आपली आमटी बनवली होती, त्याला उकळी आलेली आहे. आणि ही चपाती आपण जी कट करून कापण्यासारखी घेतली होती ती आता आपण यामध्ये टाकून शिजवायची आहे. हे असा आपला पारंपरिक पदार्थ, याला चकुल्या म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहीत नाही आम्हाला.
कमेंट करून सांगा.
कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला आवडलं का.
हे बघा, ह्या आपल्या चकुल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तर आता आम्ही थोड्याच वेळात जेवण करायला बसणार आहोत. हे बघा, अशा चुलीवरच्या चकुल्या आहेत, खूप टेस्टी लागतात, खूप छान लागतात ह्या चकुल्या. हे बघा, हे आम आम्ही जेवायला सर्वांनी घेतलेले आहेत चकुल्या. हे बघा, हे ताट बनवलेले आहेत. हे इथं आमच्या मम्मी बसलेले आहेत. तर या सर्वजण जेवायला तुम्ही पण.
या जेवायला.